नमस्कार मंडळी, आशाच्या रसोईमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत दुधी आणि भिजवलेल्या चण्याच्या डाळीची चमचमीत सुकी भाजी. कमी साहित्यात आणि झटपट होणारी ही भाजी तुम्ही भाकरी, चपाती आणि नुसत्या भातासोबत मिक्स करून त्याचा आस्वाद घेऊ शकता. तर चला तर मग आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया.
आता इथे मी कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं, त्याच्यात आपल्याला थोडंसं जिरं मोहरी टाकून घ्यायचं आधी. जिरं मोहरी तडतडलं की त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घ्यायची. कढीपत्त्याची चार ते पाच पानं घेतली आणि त्यातच चार लसूण पाकळ्या ठेचलेल्या त्यासुद्धा टाकून घ्यायच्या. लसूण असं थोडासा रंग बदलला लसणीने की त्याच्यामध्ये आपण आता कांदा टाकून घेऊया. मी दोन मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत बारीक चिरून. आता हा कांदा आपल्याला ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, म्हणजे मऊसूद होईपर्यंत परतायचा आपल्याला. इथे कांदा टाकल्यावरती एक मिनिट झालाय आणि आता मी आलं लसणाची पेस्ट त्याच्यामध्ये टाकते. एकदम थोडीशी आलं लसूण पेस्ट मी इथे घेते आणि आपण लसूण सुद्धा फोडणीला टाकलेला आहे. आता हा कांदा मस्त मऊसूद फ्राय झालेला आहे. त्याच्यामध्ये आता आपण टोमॅटो कापलेला आहे, इथे दीड टोमॅटो मी घेतला कापून, तो टाकून घ्यायचा. आणि ह्याच्यातच टोमॅटो लवकर विरघळावा म्हणून आपण जे मीठ घेतलेलं असतं ना, ते एक चमचा मीठ इथे मी घेतलेलं आहे, ते मीठ सगळंच इथे मी टाकून घेते. म्हणजे ह्याच्याने काय होईल की टोमॅटो लवकर विरघळेल. आता टोमॅटो विरघळलेला आहे, त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद टाकते, एक छोटा चमचा काश्मीरी मिरची पावडर, एक छोटा चमचा धना पावडर, अर्धा छोटा चमचा जिरा पावडर, एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला आणि एक छोटा चमचा गरम मसाला. हे सगळे मसाले आता ह्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता ह्यातच थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. मिक्स केलं की ह्याच्यामध्ये थोडं पाणी ओतून घेऊया.
आता ह्यामध्ये आपल्याला दुधी टाकून घ्यायचे. इथे मी अर्धा दुधी घेतलेला आहे कापून, त्याला पाण्यामध्ये ठेवलेला भिजत थोडा. आणि चण्याची डाळ ही एक मुठभर चण्याची डाळ मी भिजत टाकलेली. दोन तास किमान, म्हणजे कमीत कमी दोन तास तरी तिला भिजवायचे. जास्तीत जास्त म्हणजे तुम्ही रात्रभर सुद्धा भिजत ठेवू शकता, ती लवकर शिजते मग. आता हे चण्याची डाळ आणि दुधी मस्त मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊ आपण. आता आपल्या भाजीवरती आपण झाकण ठेवूया दोन मिनिटासाठी आणि त्याला मस्त वाफ काढून घेऊ. तर आता दोन मिनिटं मस्त आपण ह्याला वाफलवून घेतलेली आहे भाजीला. आता ह्यामध्ये आपली ही चण्याची डाळ आहे ती व्यवस्थित शिजावी तेवढं आपल्याला पाणी टाकायचं आहे. आता हे पाणी आटेपर्यंत आपल्याला फास्ट गॅसवरती त्याला थोडं शिजवून घेऊ आणि मग आटल्याच्या नंतर आपल्याला कमी गॅसवरती शिजवायचं आहे. तर आता बघा भाजी आपली मस्त शिजलेली आहे. चण्याची डाळ वगैरे दुधी एकदम परफेक्ट शिजले. आता हे थोडंसं पाणी रा-, शिल्लक आहे, तुम्हाला वाटल्यास तुम्ही हे इतकं पाणी शिल्लक ठेवू शकता, नाहीतर मग ह्या स्टेजला भाजी पूर्ण तयार आहे, तुम्ही बंद केलीत तरी चालेल. तर आता आपण ही भाजी काढून घेऊयात. तर अशा प्रकारे आपली चणा डाळ दुधी भोपळ्याची भाजी तयार आहे. आम्ही खाणार आहोत नाचण्याच्या भाकरीसोबत. तर तुम्ही सुद्धा अशी चपाती भाकरी कशासोबतही ही खाऊ शकता. खूप छान लागते, खूप छान होते. तर नक्की तुम्ही रेसिपी ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्यासाठी धन्यवाद.